कशाला?
तुम्ही बोला ना. दीदी आलं बघ. हॅलो हॅलो बोला. हॅलो हॅलो बोला. हॅलो हॅलो बोला.
स्वागत आहे दीप्ती. मराठी वन. अरे राजेश भाऊ, खूप खूप धन्यवाद. ॲक्च्युली 18 ऑगस्टला स्ट्राईक आलेला माझ्या लाईव्हला, त्याच्यामुळं मी 4-5 वेळा अपील केलं. आत्ता चेक केलं की रात्री पण चेक केलं, पण चालू नव्हतं झालं. आत्ता चेक केलं, चालू झालेलं आहे. त्याच्यामुळं बोललो एक 5-10 मिनटं लाईव्ह घेऊन चेक करूया. माळीभाऊ नमस्कार, नमस्कार. आणि आपले पुणेकर काका बोलत आहेत, वहिनी साहेब काका आले आहेत. पुणेकर मराठी काका तुमच्या लाईव्हला फर्स्ट टाईम. नाही हो, पुणेकर भाऊ, ॲक्च्युली मी जास्त म्हणजे लाईव्हवरती हे नव्हतं आपला फोकस, आपलं शॉर्ट रीलवरती होता. आणि सर्वांनी सपोर्ट केला, आपले मेंबर्स असतील किंवा प्रेक्षक, त्याच्यामुळे सर्व हे झालं. आणि सविता बोलत आहे, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, ओम नमो शिवाय, ओम नमो शिवाय. आणि आपले पुणेकर काका बोलत आहे, श्री स्वामी समर्थ. माळे भाऊ बोलत आहे, राम राम. आणि सविता बोलत आहे, राजेश भाऊजी नमस्ते, शुभ सकाळ. तुमचा चॅनल सबस्क्राईब केला आहे, तुमच्या लाईव्ह पहिल्यांदा आलो आहे दादा, खूप छान. नाही हो, कसं आहे, सब आता मी तर पहिलंच केलं होतं, पण मी लाईव्हवरती जास्त फोकस नाही करत, कारण लाईव्ह घ्या आणि परत ते कुणी असं बोललं आणि कोण आला नाही आणि गेला नाही. आपण आपल्याला जेवढं जमल तेवढं सपोर्ट करायचा आहे. आणि आमच्या अंजलीताई आलेल्या आहेत, लाईक डन नंबर 3. अंजलीताई, ॲक्च्युली स्ट्राईक आलेला लाईव्हला 15, मला वाटतं 17-18 दिवस झाले. 3-4 वेळेस अपील केलं, आता ते ॲक्सेप्ट झालं आणि लाईव्ह चालू झाला. आणि आमचे पप्पू भाऊ आलेले आहेत. आणि सविता बोलते, माळेदादा नमस्कार, शुभ सकाळ. माळेभाऊ बोलत आहे, त्यामुळे नाही ताई, तो कुठे गेला हा मोहिते यांनी संभाजीरावांची बाजू घेतली होती. पण जेवून झाले का ताई? मी कुतूहल आहे, मला नको रे नको रे. वा वा, माळेभाऊच्या कमेंट सपोर्टिंग कमेंट आहेत, पण वाक्य इकडचे तिकडे चालू आहेत. आणि अंजलीताई बोलत आहेत, नमस्कार बाजीराव दादा. अंजलीताई फक्त चेक करण्यासाठी लाईव्ह घेतलेली आहेत, बाकी काही नाही आहे. आणि आपले राजेश भाऊ बोलत आहेत, नवरात्रीनंतर येणार कल्याण दादा. या या, तुम्ही कधी पण या राजेश भाऊ, स्वागत आहे. फक्त आल्यावरती मला कळवा की आलो आहे मी, नाहीतर मी तुम्हाला कमेंटला माझा नंबर देतो, मग हे करा. आणि आपले माळेभाऊ बोलत आहे, थंड आहे ताई, जय भीम जय भारत, जय भीम जय भारत. आणि सविता बोलत आहे, दीप्ती बाळा धन्यवाद. आणि अंजलीताई बोलत आहेत, नमस्कार पुणेकर काका. माऊली भाऊ बोलत आहे, तड लावण्यासाठी प्रयत्न केले जात आहेत ताई, नमस्कार करून घ्या. आणि ती कुठे गेलं मोहिते पाटील. वा वा, माळे भाऊचे फारच खतरनाक कमेंट आहेत. आणि आपले पप्पू भाऊ बोलत आहेत, लाईक डन, धन्यवाद पप्पू भाऊ. आणि माळे भाऊनी परत सपोर्टिंग कमेंट केलेली आहे. आणि आपले पुणेकर काका बोलत आहे, सर्वांना पुणेकर काकाचा नमस्कार. आणि माळे भाऊनी सपोर्टिंग कमेंट केलं आहे, बरं मग बोल बाबा, माझ्या आई बाबा आजी आजोबा होते, फोन आला बाळा, तू पण जेवून करत आहे, डान्सचे आहे ताई, नमस्कार. वा, कुठलं वाक्य कुठं काय माळे भाऊ काय कळना मला तर. आणि दीप्ती बोलत आहे, वा खरंच एकदम छान वाटतंय तुमचा लाईव्ह पाहून, ज्या पद्धतीने बोलता ते कॉन्फिडन्स आणि तो पॉझिटिव्ह वाईब सगळ्यांना इन्स्पायर करतो. कायम असेच हसत मुकत राहा आणि सगळ्यांना पॉझिटिव्ह एनर्जी देत राहा. धन्यवाद दीप्ती बाळा. आणि माळेभाऊ बोलत आहेत, पक्ष ठरवेल पंतप्रधानाचा उमेदवार. अहो माळेभाऊ, पंतप्रधानपद कशाला हे करायचं, आपलं गावचं सरपंच नाही तर पंचायत समितीचा सभापती बघायचं, एवढं पुढं नका जाऊ. आणि पुणेकर काका बोलत आहेत, किंग मेकर दादा नमस्कार. आणि अंजलीताई बोलत आहेत, सविता वहिनी नमस्कार. आणि माऊली भाऊ बोलत आहेत, फद आहे ताई नमस्कार केला. आणि मुरुड लातूर किल्ला जिल्ह्याचे नाव घेऊन बसताय, वा वा. किंग मेकर भाऊनी सपोर्टिंग कमेंट केली. आणि सविता बोलत आहे, अंजलीताई नमस्कार, शुभ सकाळ ओ ननंदबाई. आणि माळे भाऊनी सपोर्टिंग कमेंट केले, फार आहे की नाही.
आणि आत्ता अंजलीताई बोलत आहेत, बाजीराव तुम्हाला नमस्कार. पप्पू भाऊ बोलत आहेत. नाही, पप्पू भाऊची कमेंट वरती गेली. माळे भाऊच्या सपोर्टिंग कमेंट आहेत. आणि दीप्ती बोलत आहे, लाईव्ह सुरू होतात आमचं तर एंटरटेनमेंट सुरू होतं. तुमचं बोलणं, रिॲक्शन आणि मजेशीर स्टाईल भारी आहे. खरंच सगळे टेन्शन स्ट्रेस विसरून फक्त मजेत राहतो तुमच्या लाईव्ह बघताना. धन्यवाद. आणि पुणेकर काका बोलत आहेत, वहिनी साहेब नमस्कार, श्री स्वामी समर्थ. पप्पू भाऊ असत आहेत. आणि माळे भाऊनी सपोर्टिंग कमेंट केलेलं आहे, डर के बैठने को तसलं नाही काहीतरी, सर्वांनी मिळून एक तास दिला तर बरं होईल. आणि अंजलीताई बोलत आहे, सविता वहिनी श्री स्वामी समर्थ. आणि पुणेकर काका बोलत आहे, अंजलीताई नमस्कार. माळेभाऊची सपोर्टिंग कमेंट आहे. माळेभाऊ बोलत आहे, सविताताई नमस्कार. आणि अंजलीताई बोलत आहेत, काका कशा आहात आपण? आणि माळेभाऊची सपोर्टिंग कमेंट. अंजलीताई बोलत आहेत, वहिनी झालं का जेवण? नाही, तिचं नाही जेवण झालं, आत्ता मी जेवलो आहे आणि फक्त मोबाईल चेक करत होतो, तेवढ्यात लाईव्ह चालू झाली, म्हणजे घेता येईल असं झालं, त्याच्यामुळं बोललो चालू करून बघूया. माळेभाऊचे सपोर्टिंग कमेंट, माळेभाऊचे सपोर्टिंग कमेंट आहेत. आणि पुणेकर काका बोलत आहेत, काका मजेत, फार भरपूर लाईव्ह घेतला, 8-8 तास घसा बसला आहे आणि आता लाईव्ह चालू करत आहे. बाय बाय दादा, thank you, धन्यवाद पुणेकर काका. आणि माळेभाऊची सपोर्टिंग कमेंट, आपल्या किंगमेकर भाऊची सपोर्टिंग कमेंट. आणि माळे भाऊ बोलत आहे, डर के आगे की जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. आणि दीप्ती बोलत आहे, भोलेनाथाचं नाव घेतलं की मन शांत होतं आणि सगळे त्रास नाहीसे होतात. तुमच्या लाईव्हमधील तीच पॉझिटिव्ह वेव मिळाली खरंच, ओम नमः शिवाय. आणि माळेभाऊनी सपोर्टिंग कमेंट केली आहे. किंगफिशर भाऊची पण सपोर्टिंग कमेंट. आणि माळेभाऊ बोलत आहेत, किंग मेकर दादा नमस्कार. किंग मेकर भाऊ बोलत आहे, हरे कृष्णा. माळेभाऊनी सपोर्टिंग कमेंट केली आहे. अंजलिताई बोलत आहेत, काका काळजी घ्या स्वतःची. आणि सविता बोलत आहे, किमकर भाऊ नमस्ते, शुभ सकाळ. माळेभाऊ बोलत आहे, माळेदादा हे पप्पू भाऊ बोलत आहे, माळेदादा नमस्कार. आणि दीप्ती बोलत आहे, गणपती बाप्पा मोरया. आणि किंग मेकर भाऊ ताई नमस्कार. सविताने सपोर्टिंग कमेंट केलेलं आहेत. आणि आत्ता हे प्रमिला ताई आलेले आहेत. हाय दादा. प्रमिला, स्वागत आहे. आणि अंजलीताई बोलत आहे, दीप्ती दीदी. हो हो, अंजलीताई आता ती कॉलेजवरनं आलेली आहे आणि लाईव्ह चालू झालं, घेणार नव्हतं पण बोलली घ्या घ्या. आणि स्वाती माळवे आलेले आहेत, लाईक डन. आणि प्रमिलाताई बोलत आहेत, कसे आहात दादा? हो, ठीक आहे. माझा लाईव्ह गणपतीच्या मला वाटतं अगोदरच बंद झालेला, त्याच्यामुळं चॅनल मोनो झाल्यावरती पण घ्यायला नाही भेटला. आणि दीप्ती बोलत आहे, विठ्ठल विठ्ठल. पंढरीनाथाचं नाव घेतलं की भक्तिरस जागतो. विष्णूचे स्मरण म्हणजे पालनहाराची आठवण, जे सृष्टीचं संतुलन राखतो. भक्तासाठी विठोबा म्हणजे कायमचा आधार. आणि दीप्ती सपोर्टिंग कमेंट. आणि किंग मेकर भाऊ बोलतायत, दादा नमस्कार. आणि आमच्या स्वाती बोलत आहे, साहेब नमस्ते, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ हो. शर्मा आंटी, बहुत दिनों के बाद आपके दर्शन हुए. मैं वैसे लाइव नहीं लेता, लेकिन आपका लाइव भी दिखता नहीं मुझे. आणि अंजलिता बोलत आहे, सविता वहिनी, त्या दिवशीची लाईव्ह मस्त झाली, दीदीने घेतली होती, मजा आली बरं का. हो हो, परत घ्यायला लावू. आणि शर्मा आंटी बोल रहे कि नमस्कार भाई, आप है ना एक कमेंट करो मेरे इसमें तो मैं आऊँगा, क्योंकि मेरे को नोटिफिकेशन नहीं आता शर्मा आंटी. आणि किंग फिशर भाऊ बोलता है, हरे कृष्णा. शर्मा आंटी बोलत आहे गुड मॉर्निंग. आणि दीप्तीने सपोर्टिंग कमेंट केलेली आहे. किंगफिशर भाऊची सपोर्टिंग कमेंट. शर्मा आंटी कैसे हो भाई? स्वाती माळे बोलत आहे. श्यामाताई, अरे ह्या श्यामाताई नाहीत, ह्या शर्मा आंटी आहेत, ह्या दिल्लीवाल्या आहेत. हरे कृष्णा हरे राम. आणि अंजली ताई बोलत आहे श्री स्वामी समर्थ. प्रमिला ताई बोलत आहे नमस्ते स्वाती वहिनी. आणि सुषमा ये शर्मा आंटी ने सपोर्टिंग इमोजी डाला है, धन्यवाद. आणि अंजली ताई बोलत आहे जय शिवराय, जय महाराष्ट्र. आणि आता भरपूर कमेंट खाली आहेत, पण मला निघायला पाहिजे, त्याच्यामुळे जर कोणाच्या कमेंट वाचायच्या राहिल्या असतील, परत मी एक दोन दिवसांनी लाईव्ह घेईल. इकडे प्रताप भाऊची पण कमेंट दिसत आहे आणि आमच्या वन वुमन ऑफिशियल राराताई पण आलेल्या आहेत. पण आता मला ॲक्च्युली एका मीटिंगसाठी मेसेज आला आहे, त्याच्यामुळे जायचं आहे. तरी क्षमस्व सर्वांना. ॲक्च्युली फक्त चेक करण्यासाठी लाईव्ह घ्यायची होती, पण आपण भरभरून प्रेम दिलं त्याबद्दल धन्यवाद सर्वांचे. मी परत ते एकाच दिवशी सविस्तर लाईव्ह घेईल. प्रताप भाऊ, अंजलीताई, आमच्या राराताई, नंतर आयरे ताई, किंगमेकर भाऊ.
राहिलो ना. हं?
हा, आमची सख्खी बायको.
आमचं नाव नाही घेतलं.
हो का? अंजली ताई. प्रताप भाऊ बोलताय, चालेल दादा, काय हरकत नाही. प्रताप भाऊ, ॲक्च्युली माझं म्हणजे स्ट्राईक आलेला, त्याच्यामुळे मी 6-7 अपील केले. मीनाक्षी ताई, नमस्कार आणि खरंच मी रजा घेतो. सर्वांचे धन्यवाद.